स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
पनवेल शहरात राहणाऱ्या चौसष्ट वर्षीय महिलेला साडेपाच कोटी रुपयांचा ऑनलाईन गंडा घालण्यात आला. सीबीआय अधिकारी असल्याचं सांगून या महिलेला सुरुवातीला फोन करण्यात आला होता. तर तुमच्या फोनवरून इतरांना मानसिक त्रास दिला जात असून याची तक्रार सीबीआयकडे असल्याचं सांगण्यात आलं होतं. महिलेच्या अपसंपदेची तक्रार सीबीआयकडे केल्यानं दहा वर्षांचा तुरुंगवास भोगण्याची भीती यावेळी महिलेला दाखवून साडेपाच कोटी रुपये या भामट्यानं लुबाडले आहेत. पनवेल शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पनवेल पळस्पे फाटा येथील साई वर्ल्ड सिटी या संकुलामध्ये सेवानिवृत्त चौसष्ट वर्षीय फिर्यादी महिला राहतात. सदर महिला ही खाजगी कंपनीत मानव संसाधन विभागात काम करत होती. सेवानिवृत्त झाल्यावर आयुष्यभर जमवलेल्या बँकेतील रकमेवर भामट्यांनी ऑनलाईन पद्धतीनं डल्ला मारला, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी दिली. या महिलेला आठ मे रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास एक फोन कॉल आला होता. फोनवरील व्यक्तीनं त्याची ओळख सीबीआय अधिकारी असल्याचं सांगितलं. तसंच दुसऱ्या व्यक्तीनं तो मुंबई येथील टेलिकॉम रेग्युलेटरी प्राधिकरणाचा नोटरी अधिकारी असल्याची ओळख दिली. दरम्यान या दोघांनी मिळून या महिलेला तुमच्या विरोधात तक्रार आल्याचं सांगून दहा वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागेल म्हणून धमकावत तिच्याकडून पैसे उकळले. सीबीआयनं कारवाई करू नये यासाठी पीडित महिलेनं आरोपींना पाच कोटी एकसष्ट लाख एक हजार रुपये हे विविध बँक खात्यात वळते केल्याची माहिती समोर आली. याबाबत या पीडित महिलेनं सर्वत्र खाती केल्यानंतर त्यांना हा सर्व बनाव असल्याचं उघड झालंय. शुक्रवारी याबाबत पीडित महिलेनं पोलिसात तक्रार नोंदवली. नवी मुंबई पोलीस दलाचे आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग या प्रकरणी ऑनलाईन भामट्यांचा शोध घेत आहेत. या फसवणुकीमध्ये चोरट्यांनी मुंबई पोलीस एकशे अकरा या नावाच्या यू आर एलचा वापर केला. तसंच स्काईप पत्त्यावर सी I D असा उल्लेख असल्यानं पीडित महिलेला काही वेळासाठी हे सर्व खरं असल्याचं वाटल्यानं ही फसवणूक झाली आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, पनवेल.